नाव काय आपलं?
नमस्कार सर्वांना, क्रांतिकारक जय लहुजी. माझं नाव सनी भाऊसाहेब डाडर, मातंग समाजाचा माजी सचिव आणि लहुजी शासनचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. तर या ठिकाणी जो प्रभाग क्रमांक 26 आहे, या ठिकाणी अनेक वर्षापासून 15 ते 20 वर्षापासून मातंग समाजाला मिळालेल्या आरक्षणावर काही जे जातीवादी लोक आहेत किंवा जातीच्या नावावरती जात बदलून त्याचा डुप्लिकेट दाखला काढून शाळेचे दाखले बदलून जो आरक्षणाचा लाभ घेत आहे, त्याच्यामुळे कुठेतरी मातंग समाज या ठिकाणी वंचित राहत आहे, त्याचा लाभ त्याला मिळत नाही.
ओके.
कारण मातंग समाजाचे नाहीये, कारण त्यांच्या शाळेच्या दाखल्यावरती हिंदू मराठा कुणबी असा आहे.
ते मातंग समाजातले नाही असं तुमचं मत आहे? मग एवढ्या वर्ष या गोष्टी कशा काय म्हणजे हे झाल्या?
एवढ्या वर्ष काही संघटनांनी पाठपुरावा केला, संघटनांनी पाठपुरावा केला असताना देखील त्याच्यावर ऍक्शन म्हणजे काही झाली नाही. त्याच्यामुळे आम्ही स्वतः म्हणजे मातंग समाज म्हणून आम्ही या ठिकाणी आम्ही आता म्हणजे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या दखल घेतली नाही त्यांच्यावर देखील कारवाई व्हायला पाहिजे असं आमचं वैयक्तिक मत आहे.
ते प्रामुख्याने आता इथे लिहिले तुम्ही बघितलं मी, मातंग समाजामुळे मिळालेल्या आरक्षणाला मातंग समाजाला उमेदवारी नाही, म्हणजे खास यासाठी आरक्षित केली होती जागा. मग आता एक तर
तर या ठिकाणी मातंग समाज जो आहे खूप मोठ्या संख्येने आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी 26 अ जो प्रभाग आहे तिथे मातंग समाजाचं आरक्षण मिळतं, आरक्षण टाकलं जातं. तर त्या ठिकाणी जर मातंग समाज किंवा इतर SC मधील कॅटेगरी त्या बघून जर असे फोटो डॉक्युमेंट बनवून जर यांना उमेदवारी मिळत असेल तर मग समाज वंचितच राहतो.
म्हणजे गेले नगरसेवकांनीच केलेले आहे.
हो, गेल्या वर्षी मला वाटतं 20 ते 25 वर्ष या गोष्टीचा म्हणजे मातंग समाजाच्या आरक्षणावर ते लाभ घेतात.
त्यामुळे मातंग समाजाला काय म्हणजे असा त्यांनी काय फायदा दिलाय का काय मातंग समाजाला त्यांनी काय केले का?
मातंग समाजाचे उमेदवार काही नाही, आतापर्यंत काही केलं नाहीये समाजासाठी, समाजाच्या कोणत्या कार्यक्रमात पण नसतात आणि काहीच नाही.
नाही नसतं.
हा,
तर मला सांगा की हे तुम्ही आज आंदोलन उभा केलंय खऱ्या अर्थानं, त्यामागचा मेन मुद्दा काय तुमचा?
आमचा मेन मुद्दा असा आहे की आमच्या नावाखाली मातंग समाजाच्या की दुसरे दोन तीनदा तीनदा चार चार वेळेस निवडून येतात, ती केवळ आमच्या समाजाच्या मतामुळेच ते येतात. आता एवढ्या दिवस आमच्या लोकांना एवढं हे नव्हतं, कारण पैशाचं थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे आमचे लोक थोडे इंटरेस्ट मध्ये नव्हते इलेक्शनच्या.
हा हा हा.
आणि प्रत्येक पक्षांना जास्त मतदान जर होत असेल तर फक्त आमच्या मातंग समाजाचंच होतंय जास्त मतदान. मग ह्या वेळेस आमची एवढी इच्छा आहे की आमच्या मातंग समाजाला तिकीट मिळालं पाहिजे, हे आमची इच्छा आहे. आणि आमचं मतदान जास्त असल्यामुळे ह्या वेळेस आम्हाला चान्स द्यावा.
तरी किती मतदान आहे आपल्या भागात म्हणजे मातंग समाजाचं?
या भागामध्ये मातंग हा, तरी या भागामध्ये 9,500 मतदान असेल, त्यापेक्षा जास्त असेल.
9,500. 9,500. आणि आतापर्यंत मग तुमचं असं डिरेक्टली मत आहे की मातंग समाजाचा म्हणजे प्रतिनिधीच म्हणजे गेले 15-20 वर्ष झाला नाहीये.
नाही नाही, 15-20 वर्ष झालं नाहीयेच, परंतु मातंग समाजच नाही तर इतर कॅटेगरीला पण त्याचा लाभ मिळाला पाहिजे. SC कॅटेगरीमध्ये मिळाला पाहिजे.
पूर्ण याला मिळाला पाहिजे.
म्हणजे मातंग समाज मोठा असला म्हणून काय आम्ही जाऊ शकत नाही, परंतु आमचा मुद्दा असा आहे की हे खोटे डॉक्युमेंट जे बनवलेत ना, ते खोटे डॉक्युमेंट बनवून आरक्षणाचा लाभ देतो, त्याच्यामुळं याच्यावर निवडणूक आयोगाने योग्य ती दखल घ्यावी.
ओके.
त्याचप्रमाणे जे भाजपचे काय वरिष्ठ नेते असतील त्यांनी देखील दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी. आणि हे जे आरक्षणाचा लाभ यावर्षी मातंग समाजाला किंवा SC कॅटेगरीतील एखाद्या उमेदवाराला मिळावा अशी आमची एक समाज म्हणून विनवणी आहे सर्वांना.
चालतंय. बाकी काय तुम्हाला बोलायचं आहे याबद्दल?
आता हेच जे सनी भाऊंनी सांगितलं ना, तेच आता खोटे डॉक्युमेंट वापरून त्यांनी 3 वेळा त्यांचं विजय केला, तर त्याची तपासणी करा. आणि जी आमचा वाटा आहे समाजाचा, आता आमच्या जीवावर झाले, आता त्यांनी बी कुठेतरी थांबावं आमची इच्छा आहे. आता कुणाला सगळ्यांचीच आशा ही असती, आम्हाला कुठेतरी आता ह्या वर्षी चान्स मिळावं हेच आमच्या सगळ्यांची समाजाची अपेक्षा आहे.
चालतंय, मनापासून तुमचा आभार.
हो, कारण त्याच्यामध्ये असं आहे की जे एवढे डॉक्युमेंट आहेत, एक हिंदू म्हणून व्हेरिफिकेशन केलेलं डॉक्युमेंट आहे, शाळा सोडलेला दाखला, दुसरा शाळा सोडलेला दाखला आहे तो हिंदू खाटीक म्हणून आहे, तिसरा आहे की हिंदू मराठा म्हणून आहे. म्हणजे असे अनेक दाखले आहेत. तर एवढे सगळे दाखले एका व्यक्तीचे होऊ शकत नाही किंवा त्या कुटुंबाचे होऊ शकत नाही.
हे तुम्ही कधीपासून पाठपुरावा करायला सुरू केला?
म्हणजे हा पाठपुरावा 15 वर्ष झाले असतील त्याला.
15 वर्ष झालं पाठपुरावा करतोय.
हा, 15 वर्ष झाले, कारण जे डॉक्युमेंट आहेत काही संघटनेनी लेटर दिलेले आहेत त्याच्यावरती तारखानुसार 15 वर्ष त्याला पूर्ण झालेलं आहे.
बर, ओके, चालते. मनापासून तुमचा आभार, तुम्ही या सगळ्या गोष्टी सांगितलं त्याबद्दल. खऱ्या अर्थानं यांचं असं मत आहे की इथं मातंग समाज असेल किंवा SC समाज, SCच ना का ST?
SC.
SC समाज आहे तो खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्यांच्या लोकांना म्हणजे कोणाला तर त्यांच्यातल्या लोकांना प्रतिनिधित्व भेटावं असं त्यांचं मत आहे. धन्यवाद, thank you so much.